नमस्कार, मी शोभना, Gruhini's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. इथे आपण खजूरचा केक बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एक कप मैदा घेतलेला आहे. तुमच्याकडे कोणताही कप असेल त्याचं तुम्ही प्रमाण घेऊ शकता. आणि हा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. हे जे राहिलेलं आहे, जर राहिलं असेल तर तुम्ही टाकून द्या. अजून आपण अर्धा कप घेतलेला आहे मैदा, म्हणजे एकूण आपण दिड कप घेतलेला आहे. आता आपलं चाळून झालेलं आहे. मैदा चाळून घ्या. मी इथे पंधरा खजूर घेतलेले आहेत. जर खजूरमध्ये बी असेल तर ती तुम्ही काढून घ्या. खजूरच्या वरच्या बाजूला जो कडक भाग आहे तो असा काढून घ्या असेल तर, आणि बी ही अशी काढून घ्यायची आहे. मी सर्व खजूरमधल्या बी काढून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण ह्याच्यामध्ये पाऊण कप साखर घालणार आहोत, आवडीप्रमाणे घाला. इथे आता आपण अर्धा कप दूध घालणार आहोत आणि मग मिक्स करून घ्यायचं आहे. आणि झाकण लावून भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून साखरही विरघळेल आणि खजूरही थोडी भिजली जाईल, म्हणजे मिक्सरला पटकन बारीक करता येईल. चार तास झाकण लावून ठेवून देऊया. चार तास झालेले आहेत. आपले आता खजूर पण छान भिजलेले आहे आणि साखर पण विरघळलेली आहे. तर आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. इथे आपण भांड्याला चारी बाजूनी तूप लावून घ्यायचं आहे. लागेल तसं तुम्ही तूप लावून घ्या. बघू शकता मी लावलेलं आहे चारी बाजूने. आणि ह्याच्यानंतर आपण बटर पेपर ठेवणार आहोत. आणि बटर पेपरला पण मी तूप लावून घेतलेलं आहे, तुम्हीसुद्धा लावून घ्या चारी बाजूने व्यवस्थित बटर पेपर ठेवा आणि त्याला वरून तूप लावून घ्या. इथे तुम्ही तूप किंवा तेल काहीही लावू शकता. आणि आता आपण खजूरचं मिश्रण केलं होतं, म्हणजे ख-, खजूर, दूध आणि साखर, ते ह्याच्यामध्ये आपण आता बॉलमध्ये काढून घेणार आहोत. इथे मी अर्धा कप तूप घेतलेलं आहे. घट्ट तूप घेऊ नका, पातळच घ्या. तुमचं घट्ट तूप असेल तर तुम्ही वितळवून थंड करून घेऊ शकता. आता हे तूप आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. ह्याच्यात आपण आता थोडा थोडा मैदा घालून मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व मैदा आपला मिक्स करून झालेला आहे. इथे आपण अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे, ते पण आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
इथे आपण इनो घालणार आहोत. इनो पूर्ण घालायचा आहे, प्लेन घ्यायचा आहे, फ्लेवरवाला घेऊ नका. आणि इथे आपण व दूध थोडंसं घालून घेणार आहोत त्याच्यावर. आपण इथे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर वापरणार नाही आहोत. आणि मग हे मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी मिश्रणामध्ये. हलक्या हाताने मिश्रणात मिक्स करून घ्या. आपलं मिश्रण छान मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे आपण हे भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मिश्रण काढून घ्यायचं आहे. आणि थोडंसं भांडं टॅप करून घ्यायचं आहे. इथे मी क-, कढई दहा मिनिट प्रीहीट करून घेतलेली आहे आणि खाली मी हीट कुकरमधली जाळी ठेवलेली आहे. तुम्ही काही ठेवू शकता, प्लेट वगैरे. आणि आता आपण त्याच्यावर केकचं भांडं ठेवलेलं आहे. मी वरून बदामचे काप टाकलेले आहेत आणि वरून झाकण लावून आपण बारीक गॅसवर तीस मिनिट ठेवून देणार आहोत, म्हणजे बेक करण्यासाठी. आता आपले तीस मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घेऊया. आणि मी टूथपिकने मध्ये चेक करून बघणार आहे. सहसा मध्येच करा, कारण मध्ये तो लवकर शिजत नाही. जर तुम्ही कशाने चेक करत असाल आणि त्याला मिश्रण लागलं तर समजायचं तो शिजलेला नाही. आता पण तुम्ही इथे बघितलात की अजिबात पीठ लागलेलं नाही, म्हणजे तो छान शिजलेला आहे. तर आता आपण त्याला गार करून घेऊया आणि नंतर मग आपण कट करणार आहोत. केक थंड झालेला आहे, आता आपण काढून घेणार आहोत. सुरीने चारी बाजूने छानपैकी सैल करून घ्यायचा आहे केक. आणि नंतर मग अलगद दुसरा प्लेट ठेवून किंवा काही ठेवून तुम्ही अलगद हे करून उलटं करून घ्यायचं आहे आणि थोडंसं हाताने टॅप करून केक काढून घ्यायचं आहे. बटर पेपर चिकटलेला असेल तर अशा पद्धतीने अलगद काढून घ्या. बटर पेपर काढून झालेला आहे पूर्ण. आता आपण सरळ करून घेणार आहोत आणि मग कट करून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही आकारात कट करून घेऊ शकता, कोणत्याही आकारात तुम्ही कट करू शकता. आपला आता कट झालेला आहे आणि एकदम स्पॉन्जी झालेला आहे केक. अशा प्रकारे आपला खजूरचा केक तयार झालेला आहे. छान होतो, सर्व आवडीने खातील. तर अशा प्रकारे तुम्ही बनवा, खा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर. आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.